नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप मराठी भाषा विषयाची तासिका पाहत आहोत. यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे यश परगे या चॅनलवर स्कॉलरशिप विषयाचे सर्व विषय यश परगे या चॅनलवर आहेत, त्याचे व्हिडिओ आहेत, परत तासिका रोज लाईव्ह आहेत. त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही 7588546308 या व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज करावं. त्या तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज केल्यानंतर ज्या तुमचा वर्ग टाका किंवा लिंक दिली जाईल, त्या लिंकला तुम्ही ज्या वर्गाला तुम्हाला जॉईन व्हायचं आहे त्या लिंकला टच करून जॉईन व्हा. तुम्हाला दररोज लाईव्ह तासिकेच्या लिंक त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये येत जातील. तर या ठिकाणी पहा, आपण मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. भाषा विषयाची पाचवी स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांसाठी, नवोदयचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही तासिका खूप महत्त्वाची आहे. उतारे हा जो नवोदयचा विषय आहे त्यासाठी सुद्धा बरेच विद्यार्थी मराठीच्या उतार्यातील शब्दसमूहाबद्दल, समूहदर्शक शब्द उतार्यामध्ये कोणता आलेला आहे, अशा प्रकारे नवोदयच्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. त्या ठिकाणी बरेच विद्यार्थी चुकत आहेत. त्यासाठी तुम्हाला हे शब्द पाठ असणं आवश्यक आहे. यावरील तुम्ही सराव जरूर करा. चला, शब्दसमूहाबद्दल शब्द आपण या ठिकाणी पाहूयात, मग त्यावरील प्रश्न पाहणार आहोत. समूहदर्शक शब्द या ठिकाणी पाहू. मागील व्हिडिओबद्दल मध्ये आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहिलेला आहे. ज्यांनी पाहिले नाही त्यांनी पाहून घ्या. आंब्याच्या झाडांची राई, उतारूंची झुंड किंवा झुंबड, प्रश्नपत्रिकांचा संच असतो, पाठ्यपुस्तकांचा संच, पालेभाज्यांची गड्डी किंवा जुडी असते, उंटांचा लमानांचा तांडा, पिकत घातलेल्या आंब्यांची काय असते अढी, उंटांचा लमानांचा तांडा असतो, करवंदांची जाळी, पुस्तकाचा वह्यांचा गठ्ठा, कांजुशी आणि माशांची काय असते गाथन, पोत्यांची नोटांची थप्पी असते, किल्ल्यांचा जुडगा, फळांचा घोस, हे तुम्हाला माहीत असणं खूप आवश्यक आहे. केसांचा झुपका किंवा पुंजका, फुलझाडांचा ताटवा, फुलझाडांचा जे आहे ते ताटवा. समूहदर्शक शब्द या ठिकाणी आपण पाहत आहोत. किल्ल्यांचा जुडगा, फळांचा घोस. या ठिकाणी पहा, केसांचा झुपका आणि पुंजका, फुलझाडांचा ताटवा, केसांची बट जट, फुलांचा गुच्छ, केळ्यांचा लोगर किंवा घड, बाबूंचे जे असते बेट असतात, खेळाडूंचा संघ, भाकऱ्यांची आणि रुपयांची काय असते? चवड असते, गवताचा भारा, मडक्यांची उतरंड, मडक्याची जी असते उतरंड असते, गवताची पेंढी किंवा गंजी, माणसांचा जमाव, समूह पण बरं असतो बरं का, माणसांचा जमाव, गाई गुरांचे खिल्लार, मुलांचा घोळका, गुरांचा कळप, मुंग्यांची रांग, चोरांची किंवा दरोडेखोरांची काय असते? टोळी, मेंढ्यांचा कळप, जहाजांचा काफिला, लाकडांची ऊसांची मोळी असते, लाकडांची आणि ऊसांची काय असते? मोळी, तारकांचा पुंज, वस्तूंचा संच, ताऱ्यांचा पुंजका, वाद्यांचा वृंद. पहा पुढं, द्राक्षांचा घड किंवा घोस, विटांचा कलिंगडांचा काय असतो? ढीग असतो, दुर्वांची जुडी, विद्यार्थ्यांचा गट, धान्याची रास, विमानांचा ताफा, नाण्यांची चळत, वेलीचा कुंज, नारळांचा ढीग, साधूंचा जथा. पुढे पहा, नोटांचे पुडके, सैनिकांचे किंवा सैनिकांची पथक, पलटण, तुकडी अशा प्रकारे असतात. प्रवाशांची झुंबड, हरिणाचा कळप. समूहदर्शक शब्द या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. यावर आधारित प्रश्न परीक्षेत विचारले जाणारे संभाव्य प्रश्न पाहूयात. शेवटपर्यंत तासिका करत चला, मध्ये मध्येच उठून जात जाऊ नका. तासिका केल्यानंतर तुम्हाला निश्चितच लाभ होणार आहे परीक्षेमध्ये. चला, सुरुवातीपासून तासिका शेवटपर्यंत करा. पुढील प्रत्येक समूहदर्शक शब्दासाठी योग्य शब्द ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. कळप कोणाचा असतो मग सांगा बरं? आत्ताच आपण पाहिलेला आहे. कळप कोणाचा? उंटांचा, लमाणांचा, लोकांचा की हत्तींचा? तर पहा या ठिकाणी कळप जो आहे हत्तींचा. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत.
पुढचा प्रश्न पहा. संघ कोणाचा? विमानांचा ताफा असतो, द्राक्षांचा गुच्छ असतो, खेळाडूंचा संघ, बघ्यांचा नाही, खेळाडूंचा संघ. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. चला पुढचा प्रश्न पहा. मोळी कशाची असते रे? मोळी कशाची? गवताची जुडी असते, लाकडांची, नारळांची, दुर्वांची नाही, तर कशांची असते मग? लाकडांची, ऊसाची जी असते मोळी असते. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा. गाथन कशाची? माशांची, पोत्यांची, द्राक्षांची की केळ्यांची? गाथन कशाची? माशांची. छान, ज्यांचा आलेला आहे त्यांचं खूप छान अभिनंदन. चला, झुंड कोणाची? गाईची, पाखरांची, उतारूंची की शिपायांची? झुंड कोणाची असते? चला उत्तर येणं अपेक्षित आहे. चला, जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत, मन लावून पाठांतर करत आहेत मराठीचं ते, तर त्यांना निश्चितच या प्रश्नाचं उत्तर येत आहेत. छान, खूप छान, त्यांचं अभिनंदन. झुंड जे असते उतारूंची असते. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा. योग्य शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. जसे मडके उतरंड तसे नाणी काय मग? तसे नाणी काय येईल याचं उत्तर? जुडी येईल का? नाणींची काय असते? जुडी असते का? फुडके चिल्लर नसते, तर नाणींची चळत. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न. जसे द्राक्षांची घड तसे उपकरण. उपकरण कशाचं असते? जुडगा, संच, संघ की गट्टा? उपकरण कशाचे? उपकरण संच. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न पहा. चला, ज्यांना ॲड व्हायचं आहे त्यांनी ह्या नंबरवरती मॅसेज करा, ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर तासिका करण्यासाठी. जसे विमानाचा ताफा तसे साधूंचा काय असते? जथा, पथक, तुकडी की जमाव? काय येईल मग सांगा बरं. अरे अरे तोंडात आले माझ्या, पण मी नाही सांगणार. चला चार्टमध्ये उत्तर देणं अपेक्षित आहे, सोपं आहे पहा. जसे विमानाचा ताफा तसे साधूंचा काय मग?
जथा, साधूंचा जथा, पर्याय क्रमांक 1. पहा पुढचा प्रश्न. जसे बांबूचा बेट तसे भाकरी. भाकरीचा काय मग? ढीग, रास, चवड की गट? भाकरीचा काय असतो रे मग? तर भाकरीची काय असते? चवड, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न पहा. जसे तारा पुंजका, तारांचा पुंजका, तसे वेलांची काय मग? कुंज, ताटवा, गुच्छ की पुंज? काय येईल मग याचं उत्तर? वेलांची कुंज, पर्याय क्रमांक 2. बरोबर आहे का? हां, चला छान. पुढचा प्रश्न पाहू. पहा पुढचा प्रश्न. पुढीलपैकी समूहदर्शक शब्दाची चुकीची जोडी असणारा पर्याय या ठिकाणी आपल्याला निवडायचे. तर मग एक जी जोडी आहे ती चुकीची जोडी या ठिकाणी, मग 3 जोड्या बरोबर आहेत आणि एक जोडी जी आहे ती चुकीची असणार आहे. मग चोरांची टोळी, दुर्वांची जुडी बरोबर आहे. फुलझाडांचा गुच्छ असतो का? नाही. उंटांचा तांडा तर बरोबर आहे. तर मग फुलझाडांचा गुच्छ नाही, पर्याय फुलांचा गुच्छ असतो. पर्याय क्रमांक 3 हे जे आहे चुकीची जोडी आहे. पुढचं पहा. शेळ्यांचा कळप, शेळ्यांचा कळप बरोबर आहे. हरणांचा सुद्धा कळप असतो आणि गुरांचाही कळप. माणसांचा कळप असतो का? माणसांचा समूह असतो. तर या ठिकाणी म्हणून पर्याय क्रमांक 4 मधील जोडी चुकीची आहे. तिसरा प्रश्न पहा. विटांचा ढीग, विटांचा ढीग असतो. करवंदांची जाळी, धान्यांची रास, प्रश्नपत्रिकांचा संच असतो. संच, गट नाही. प्रश्नपत्रिकांचा जो आहे संच असतो. पर्याय क्रमांक 3, 4 जे आहे चुकीचा आहे बघा. पुढचा प्रश्न पहा. वाद्यांचा वृंद, काजूंची गाथन, वह्यांचा संच, किल्ल्यांचा जुडगा. चला या प्रश्नाचं उत्तर येणं अपेक्षित आहे. वह्यांचा गट्टा असतो, वह्यांचा प्रश्नपत्रिकांचा गट्टा, संच नाही, वह्यांचा संच नसतो या ठिकाणी. म्हणून पर्याय क्रमांक 3 चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. जहाजांचा काफिला, सैनिकांचा ताफा, लमानांचा तांडा बरोबर आहे. मुंग्यांची रांग हे पण बरोबर आहे. मग काय येईल या प्रश्नाचं उत्तर बरं?
जहाजांचा काफिला बरोबर आहे, तर सैनिकांचा ताफा हे जे आहे या ठिकाणी चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 2. चला पुढचा प्रश्न. पिकत घातलेल्या आंब्याची राई, केळीचा घोस. केळीचा घोस असतो का? चला, काजूंची गाथन, लाकडांची मोळी बरोबर आहे, तर पिकत घातलेल्या आंब्यांची राई हा जो आहे हा चुकीचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर येईल. पहा पुढचा प्रश्न पहा. पुढील प्रश्नाच्या उत्तरादाखल योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहा या ठिकाणी पुढील प्रश्नाच्या उत्तरादाखल योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पुढीलपैकी समूहदर्शक नसलेला शब्द कोणता? पुढीलपैकी समूहदर्शक नसलेला शब्द कोणता? मग पहा, पलटण, भारा, लोंगर की पांगा. पुढीलपैकी समूहदर्शक नसलेला शब्द कोणता? या ठिकाणी आपल्याला समूहदर्शक जो शब्द नाही, तीन जे आहेत ते शब्द समूहदर्शक शब्द असतील आणि एक जे आहे नाही. पलटण, भारा आणि पांगा हे शब्द समूहदर्शक शब्द आहेत. लोंगर जे आहे वेगळा आहे, नसलेला शब्द आहे. पर्याय क्रमांक 3. पायी चाललेल्या वारकऱ्यांच्या समूहाला काय म्हणतात? मेळावा, गजर, दिंडी की घोळका? काय म्हणतात सांगा बरं. पायी चाललेल्या वारकऱ्यांच्या समूहाला काय म्हणतात? तर दिंडी म्हणतात, दिंडी. पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न पहा. रचलेल्या गवताच्या समूहाला काय म्हणतात? रचलेल्या गवताच्या समूहाला काय म्हणतात? गंजी, रुंजी, पुंजका की पेंढी? तर रचलेल्या गवताच्या समूहाला गंजी असं म्हणतात. पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न पहा. गाई गुरांच्या समूहाला काय म्हणतात? संघ, टोळी, काफिला की खिल्लार? गाई गुरांच्या समूहाला काय म्हणतात? गाई गुरांच्या समूहाला खिल्लार म्हणतात. पर्याय क्रमांक 4. आंब्याच्या झाडाच्या समूहाला काय म्हणतात? पुढचा प्रश्न पहा. आंब्याच्या झाडाच्या समूहाला काय म्हणतात? बन, राई, बेट की अढी?
तर पहा, आंब्याच्या झाडाच्या समूहाला आमराई असं आपण म्हणतो. तर राई या ठिकाणी योग्य शब्द आहे, राई, पर्याय क्रमांक 2. आमराई असं म्हणतो ना आपण, अशा प्रकारे. पुढचा प्रश्न पहा. राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी सैनिकांचे डॅश डॅश तयार होते. गट, जथा, पथक की झुंड? काय तयार होते मग? गट तयार होतो का? जथा, झुंड हे तयार होतात का? सांगा बरं काय तयार होतो? तर सैनिकांचे या ठिकाणी पथक तयार होत नाही, तर राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी सैनिकांचे गट तयार होतात. पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर येईल. पहा पुढचा प्रश्न, मांदियाळी हा समूहदर्शक शब्द कोणत्या नामासाठी वापरला जातो? हे पर्यायातून निवडा. मांदियाळी हा समूहदर्शक शब्द कोणत्या नामासाठी वापरला जातो? भक्तांची मांदियाळी, धान्यांची, करवंदांची, सैनिकांची. तर काय येईल याचं उत्तर योग्य? भक्तांची मांदियाळी हा समूहदर्शक शब्द जो आहे तो भक्तांची या नामासाठी वापरला जातो बरं का. लक्षात ठेवा, नवीन शब्द आहे, 2018च्या परीक्षेत प्रश्न आलेला आहे हा, भक्तांची मांदियाळी. असे प्रश्न लिहून घेत चला तुमच्या वहीमध्ये, तुम्हाला लक्षात राहील. सोडवत असताना परीक्षेमध्ये प्रश्नात हे प्रश्नोत्तर जे आहेत सरावामध्ये, त्यात नवीन नवीन काही समूहदर्शक शब्द नवीन आलेले आहेत, ते तुम्ही लिहून घेत चला तुमच्या वहीमध्ये, म्हणजे जेणेकरून तसा शब्द नंतर आला तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. या ठिकाणी आपण समूहदर्शक हा घटक पाहिलेला आहे. यापुढील घटक आपण उद्याच्या भागामध्ये पाहूयात. चला या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.